नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, ग्लोबल ऑनलाईन मराठीमध्ये सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. मित्रांनो, जसं की तुम्हाला माहिती आहे, येणाऱ्या एक्झामिनेशनसाठी आपण सर्वजण प्रिपरेशन करत आहोत आणि यामध्ये सर्वात महत्त्वाची गोष्ट आपल्याला प्रिपरेशनमध्ये करायची आहे ती म्हणजे मागील प्रश्नपत्रिकेमध्ये विचारले गेलेले प्रश्नांचा सराव करायचा आहे. कारण त्यावरून आपल्याला कळतं की एक्झामिनेशनमध्ये कशा पॅटर्नमध्ये प्रश्न विचारले जातात, कुठल्या टॉपिकवरती जास्त जोर दिलेला आहे आणि आपल्याला प्रिपरेशनमध्ये कुठल्या टॉपिक्सवरती जास्त फोकस करायचा आहे, राईट. त्यासाठीच मी घेऊन आलेलो आहे PYQ चा सराव. म्हणजेच या सेशनमध्ये आपण मागील प्रश्नपत्रिकेमधील विचारले गेलेले प्रश्न आपण डिस्कस करणार आहोत डिटेलमध्ये, तेही युनिट वाईज, प्रत्येक युनिटचे आपण कव्हर करणार आहोत. आजच्या सेशनमध्ये आपण 2013च्या एक्झामिनेशनमध्ये जे फेब्रुवारी आणि डिसेंबर या दोन्ही महिन्यामध्ये झालेले एक्झामिनेशन जे आहे त्यातील प्रश्न बघणार आहोत युनिट 9 वर. म्हणजे कुठला युनिट? आपला 9वा unit, people development and environment, लोक विकास आणि पर्यावरण. तर त्यामुळे सर्वांना विनंती करतो की शेवटपर्यंत सेशन पहा. प्रत्येक प्रश्न मी तुम्हाला डिटेलमध्ये सांगणार आहे, त्याचं उत्तर मी तुम्हाला डिटेलमध्ये सांगणार आहे, ठीक आहे. त्यासोबतच आणखीन एक गोष्ट महत्त्वाची तुम्हाला सांगू इच्छितो, जे विद्यार्थी येणाऱ्या महाराष्ट्र सेट परीक्षेसाठी तयारी करत आहेत त्यांच्या तयारीला बूस्टअप करण्यासाठी ग्लोबल ऑनलाईन घेऊन आलेला आहे पेपर 1 कंप्लीट कोर्स. यामध्ये तुमची पूर्ण तयारी करून घेतली जाणार आहे. पेपर 1 साठी तुमचं प्रिपरेशन करून घेतलं जाणार आहे. या प्रिपरेशनमध्ये तुम्हाला संपूर्ण अभ्यासक्रमावरती नोट्स सुद्धा मिळणार आहेत, लाईव्ह लेक्चर्स, मॉक टेस्ट, साप्ताहिक चाचणी, MCQs, PYQs PDF आणि 2000 पेक्षा जास्त MCQs तुम्हाला प्रॅक्टिससाठी मिळणार आहेत. तर अजिबात लेट करू नका. या नंबरवरती तुम्ही व्हॉट्सअप मेसेज किंवा व्हॉट्सअप कॉल करून हा कोर्स जॉईन करू शकता किंवा ग्लोबल ऑनलाईन ॲप डाउनलोड करा, जे की फ्री ऑफ कॉस्ट अवेलेबल आहे प्ले स्टोअर आणि ॲप स्टोअरवरती. ते डाउनलोड करा आणि ॲप थ्रू सुद्धा तुम्ही हा कोर्स जॉईन करू शकता. तर आजपासून आपली पेपर 1 ची नवीन बॅच सुरू होत आहे. जर तुम्ही जॉईन केले नसेल तर फटाफट आजच्या आजच हे जॉईन करा आणि तुमचं प्रिपरेशन स्टार्ट करा. बघा, ॲप्लिकेशनच्या थ्रू तुम्हाला कसं जॉईन करायचं आहे, ग्लोबल ऑनलाईन ॲप तुम्हाला डाउनलोड करायचं आहे. प्ले स्टोअर आणि ॲप स्टोअरवरती फ्री ऑफ कॉस्ट अवेलेबल आहे. डाउनलोड केल्यानंतर ओपन करायचं. ओपन केल्यावर असा डॅशबोर्ड तुम्हाला दिसेल. खाली स्टोअर सेक्शन आहे, स्टोअर सेक्शनमध्ये जायचं आहे आणि सर्च करायचं आहे. सर्च बॉक्समध्ये महाराष्ट्र सेट, ठीक आहे. महाराष्ट्र सेट सर्च केल्यानंतर तुम्हाला समोरच तो कोर्स दिसेल, महाराष्ट्र सेट 2025 पेपर 1. त्यावरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर असा डॅशबोर्ड दिसेल. तिथे कंटेंट फोल्डरमध्ये तुमचे सर्व मटेरियल्स तुम्हाला दिसतील, डेमो सेशन्स वगैरे तुमच्यासाठी तिथे अवेलेबल आहेत. एकदा का तुम्ही बाय नाव वरती क्लिक करून कोर्स जॉईन कराल, ठीक आहे, त्यानंतर तुम्हाला सर्व मटेरियल्स हे अनलॉक होऊन जातील, ओपन होऊन जातील. तेव्हा तुम्ही तुमचा कोर्स जो आहे तो पूर्णपणे अवेलेबल करू शकता किंवा अवेल करू शकता आणि प्रिपरेशन स्टार्ट करू शकता. सो आजच्या आजच सर्वांनी स्टार्ट करायचं आहे. जर तुम्ही आज कोर्स जॉईन कराल तर तुम्हाला त्यामध्ये डिस्काउंट सुद्धा मिळणार आहे. ठीक आहे, सो त्यामुळे फटाफट जायचंय, ॲप्लिकेशन थ्रू कोर्स जॉईन करायचा आहे आणि प्रिपरेशन स्टार्ट करायचं आहे. हा प्रश्न 17 फेब्रुवारी 2013च्या एक्झामिनेशनमध्ये विचारला गेला होता. पृथ्वीवरील ओझोनचा थर विरळ होण्याचा परिणाम म्हणजे काय? धुरके दाट होणे, इन्क्रीज इन स्मॉग कॉन्सन्ट्रेशन, समुद्राच्या पातळीत वाढ होणे, पृथ्वी तलावरील अतिनील किरणोत्सर्गात वाढ होते की पृथ्वी तलावरील प्राणवायूची पातळी घटते. तर ओझोन लेअर लीड्स टू म्हणजे reduction in earth's ozone layer leads to, पृथ्वीवरील ओझोनचा थर विरळ होण्याचा परिणाम म्हणजे increase in UV radiation on earth surface, पृथ्वी तलावरील अतिनील किरणोत्सर्गात वाढ होणे. ठीक आहे, बघा यामध्ये ओझोन जे आहे, ओझोनचा थर जो आहे सूर्याच्या अतिनील UV किरणांपासून पृथ्वीचे संरक्षण करतो. जर हा थर विरळ झाला, कमी झाला है ना, तर अतिनील किरण जे आहेत, UV raise जे आहेत ते अधिक प्रमाणात पृथ्वीवर पोहोचतील आणि याचा मानवाला, प्राण्यांना, वनस्पतींना घातक परिणाम होतो. ठीक आहे, पुढील प्रश्न जो 17 फेब्रुवारी 2013च्या एक्झामिनेशन मधलाच आहे. The following are alternate source of energy. ऊर्जेचे पर्यायी स्रोत पुढील प्रमाणे आहेत: सौर ऊर्जा, आण्विक, वारा आणि समुद्राच्या लाटा. ठीक आहे, आता यामध्ये ऑप्शन्स काय आहेत बघा. Only 1 and 2 are correct, फक्त 1 आणि 2 3 बरोबर आहे, 2 नाही ते 3 आहे. बी ऑप्शन म्हणते 1, 2 आणि 4 बरोबर आहे. सी म्हणते 1, 3 आणि 4. डी म्हणते फक्त 2 आणि 3 आणि 4 बरोबर आहे. तर यामध्ये 1, 3 आणि 4 हे बरोबर, म्हणजे सौर, वारा आणि समुद्राच्या लाटा. ठीक आहे, न्यूक्लिअर एनर्जी जे आहे हे अल्टरनेट सोर्स नाहीये एनर्जीचा. ठीक आहे, ऊर्जेचे पर्यायी स्रोत जे म्हटलं तर असे स्रोत असतात जे नवीकरणीय आणि टिकाऊ असतात. ठीक आहे, त्यामध्ये आपलं सोलार एनर्जी आहे, त्यामध्ये आपली विंड एनर्जी आहे, त्यामध्ये आपले सी वेव्ज एनर्जी आहे, समुद्राच्या लाटांपासून मिळणारी ऊर्जा है ना, ती एक ऊर्जा आहे. परंतु न्यूक्लिअर एनर्जी नाही है ना. जरी हे जीवाश्म इंधनाचा पर्याय असला तरी हे काय आहे, नवीकरणीय नाहीये, समजलं का. आणि यामध्ये किरणोत्सर्ग सर जे आहे यामध्ये काय होतं, किरणोत्सारी कचरा जो आहे त्याची कचऱ्याची समस्या असते, आलं लक्षात. त्यामुळे हे न्यूक्लिअरला आपण कन्सिडर करत नाही, अल्टरनेट है ना source of energy. CEE is an organizational association with, ही संस्था याच्याशी संबंधित आहे. कशाशी? सिव्हिल इंजिनिअरिंगशी आहे का, एन्व्हायरमेंटल एज्युकेशनशी आहे का, कोस्टल एन्व्हायरमेंट की कॉमर्स अँड इकॉनॉमिक्स? तर हे पूर्णपणे एन्व्हायरमेंटल एज्युकेशनशी संबंधित आहे. CEE याचा अर्थ आहे सेंटर फॉर एन्व्हायरमेंट एज्युकेशन. ठीक आहे, हे 1984 मध्ये स्थापन झाली होती, है ना. भारतामध्ये पर्यावरणाची जागरूकता निर्माण करण्यासाठी, पर्यावरणीय शिक्षण वाढवण्यासाठी या उद्देशाने हे सुरू केलं गेलं होतं. Richter scale is used to measure. किती सोपा प्रश्न आहे बघा. रिश्टर जे आहे है ना, या स्केलला कशासाठी मोजलं, म्हणजे काय मोजण्यासाठी हे रिश्टरचा वापर केला जातो? विंड वेलोसिटी, वाऱ्याचा वेग, भूकंप लहरी, प्रकाशाची तीव्रता की पाण्याचे परिणाम. सोपा प्रश्न आहे. भूकंप है ना किती मोठा होता, किती कमी होता हे पाहण्यासाठी आपण रिश्टर हा स्केल यूज करतो. ठीक आहे. रिश्टर स्केल जे आहे है ना, हे लघुगणकीय म्हणजे लोगारिदम आपण ज्याला म्हणतो है ना, लोगारिदमिक माप पद्धत आहे, जी काय करते, भूकंपाची तीव्रता मोजण्यासाठी वापरली जाते, है ना. म्हणजे भूकंप किती पातळीचा होता, किती रिश्टरचा होता, है ना, हे जाणण्यासाठी आपल्या रिश्टरचा वापर करतो आपण. आलं लक्षात? आणि हे चार्ल्स रिश्टर यांनी सुरू केलं होतं त्यांच्या नावानुसारच 1935 मध्ये. पुढे, भरती आणि ओहोटी यांच्यावर कशाचा परिणाम होतो? रोटेशन ऑफ अर्थ, पृथ्वीचं परिवलन, पृथ्वीचं परिभ्रमण, चंद्राच्या कला की दैवी शक्ती? राईट आन्सर आहे फेज ऑफ the moon. म्हणजेच काय, भरती आणि ओहोटी हे चंद्राच्या गुरुत्वाकर्षणामुळे होत असतात. आलं लक्षात? कधी कधी काही प्रमाणात सूर्यामुळे सुद्धा होतो, कारण या दोघांच्या गुरुत्वाकर्षण शक्तीमुळे जास्त प्रमाणात ही लाटा मोठ्या आणि छोट्या होत असतात. ठीक आहे, त्यामुळे फेज ऑफ मून हे राईट आन्सर आहे. आता हे प्रश्न 1 डिसेंबरचे आहेत बरं का, पुढच्या एक्झामिनेशन मध्ये जे 2013 मध्ये झाली होती 1 डिसेंबरला, त्यातले प्रश्न बघा. भारतातील पुढीलपैकी कोणता प्रदेश जैव वैविध्याच्या दृष्टीने अतिमहत्वाचा म्हणून ओळखला गेला आहे? पूर्व घाटी, थरचे वाळवंट, सॉरी थार डेझर्ट जे आहे ना असं, दख्खनचे पठार की पश्चिम घाटी, है ना. तर ते आहे आपलं पश्चिम घाटी. वेस्टर्न घाट्स जे आहेत ते सगळ्यात जास्त फ्लोरा फोना ज्या ठिकाणी म्हणतात ना, ते जास्त आपल्या साईडला आहे वेस्टर्न घाटला. ठीक आहे, त्यामुळे त्याला बायोडायव्हर्सिटी हॉटस्पॉट असं म्हटलं जातं. आलं लक्षात? जसे की पश्चिम घाट जे आहे याला जगामध्ये 8 हॉटस्पॉट ऑफ बायोडायव्हर्सिटी पैकी एक म्हणून ओळखलं जातं. यामध्ये अनेक लोकल म्हणजे स्थानिक आणि दुर्मिळ प्रजाती सुद्धा आढळतात. ठीक आहे, ज्या फक्त याच भागात आढळतात, बाकी दुसरीकडे आढळत नाहीत. आणि या भागाला है ना, या भागाचे जैवविविधता जी आहे यामुळे पर्यावरणीय महत्वामुळे याला युनेस्कोनं सुद्धा एक वर्ल्ड हेरिटेज साईट म्हणून घोषित केलेलं आहे. ठीक आहे.
स्वाभाविकपणे दुय्यम असलेल्या वायू प्रदूषित कोणता? Sulphur dioxide, ammonia, peroxyacetyl nitrate की मिथेन? तर तो आहे पेरॉक्सिसेटिल नायट्रेट. ठीक आहे, पॅरॉक्सिसेटिल नायट्रेट आहे. आलं लक्षात? दुय्यम वायू प्रदूषक, सेकंडरी पोल्युटंट ज्याला म्हणतो आपण, है ना, तो आपण थेरी लेक्चरमध्ये पण डिस्कस केलाय. तुम्ही जर अटेंड केला नसेल तर तो या नंबरवरती कॉन्टॅक्ट करून कोर्स जॉईन करा आणि अटेंड करा. सेकंडरी पोल्युटंट, प्रायमरी पोल्युटंट हा आपण शिकलो होतो. यामध्ये आपण पाहिलं होतं की कोणते कोणते सेकंडरी आणि कोणते कोणते प्रायमरी पोल्युटंट्स आहेत, है ना. बघा, दुय्यम प्रदूषक, वायू प्रदूषक, है ना, सेकंडरी पोल्युटंट म्हणजे असा एक प्रदूषक जो थेट वातावरणात सोडला जात नाही. तो कसा येतो? कुठल्या तरी प्रायमरी पोल्युटंट सोबत किंवा कुठल्या तरी वेगळ्या पोल्युटंट सोबत रिॲक्शन करून in the presence of sunlight तो नवीन वायू तयार करतो, त्याला आपण सेकंडरी पोल्युटंट म्हणतो. ठीक आहे, त्यापैकी एक आहे पॅरॉक्सिसेटिल नायट्रेट. आलं लक्षात? पुढचा प्रश्न, डोंगराळ प्रदेशात भूस्खलन होण्याचे कारण म्हणजे, है ना, डिफॉरेस्टेशन, एफॉरेस्टेशन, वारा की ग्रेझिंग? ठीक आहे, म्हणजे चरणे. तर याचा राईट आन्सर आहे डिफॉरेस्टेशन. वनसंहारमुळे हिली एरिया जे आहेत, उंच डोंगराळ प्रदेश जे आहेत त्या ठिकाणी भूस्खलन होत असतं. ठीक आहे, कारण बघा कसं असतं, झाड असतात, झाडाची मुळं जे असतात ते पूर्ण पकडून ठेवत असतात डोंगराळ प्रदेशांना. ते जर झाडं आपण तोडण्याचा प्रयत्न केलं, उखडण्याचा प्रयत्न केलं तर तिथे ऑब्व्हियसली ती जागा जी आहे ती पकडून ठेवली जाणार नाही, पूर्ण ठिसूळ होऊन जाईल. त्यामुळे डोंगराळ प्रदेशात जास्त भूस्खलन होत असतं. कारखान्यातील कोणत्या कार्यप्रक्रियेत राख तयार होते? रासायनिक खतांची निर्मिती, बॉक्साईटचे शुद्धीकरण, पोलादाचा रस गाळणे की औष्णिक वीज निर्मिती? कशामुळे होतं? तर औष्णिक वीज निर्मिती, प्रोडक्शन ऑफ थर्मल पॉवर, याच्यामुळे कारखान्यामध्ये हे राख तयार होण्याची प्रक्रिया होत असते. कशामुळे? जेव्हा थर्मल पॉवरचं प्रोडक्शन होत असतं. Kyoto protocol aims to, Kyoto प्रोटोकॉलचा मुद्दा काय आहे, उद्देश काय आहे? पृथ्वी गरम करणारे वायू कमी प्रमाणात हवेत सोडणे, ओझोन छत्रीचे स्थिरीकरण करणे, जल प्रदूषण कमी करणे किंवा वाळवंटीकरण थांबवणे. तर क्योटो प्रोटोकॉलचा मेन मुद्दा जो आहे तो आहे पृथ्वीवरती जे ग्लोबल वॉर्मिंग जे वाढत आहे, है ना, ग्रीन हाऊस गॅसेस जे वाढवण्याचा घटक आहेत त्यांना कमी करणं. म्हणजे जे काही रिस्पॉन्सिबल फॅक्टर्स आहेत जे ग्रीन हाऊस गॅसेस वाढवत आहेत आणि ज्यामुळे ग्लोबल वॉर्मिंग वाढत आहे त्यांना कमी करायचं आहे. ठीक आहे.
भारतात पाण्यामुळे होणाऱ्या आजारांचे प्रमुख कारण म्हणजे पाण्याचा कठीणपणा, हार्डनेस ऑफ वॉटर, पाण्याचे दुर्भिक्ष, स्कॅरसिटी ऑफ वॉटर, प्रदूषित पाणी की सलाईन वॉटर. सलाईन म्हणजे खारं पाणी, म्हणजे सॉल्ट असतं ना, त्याला सलाईन म्हणतो आपण. तर ते आहे पोल्युशन ऑफ वॉटर. सोपा प्रश्न आहे ना, प्रदूषित पाणी. त्यामुळे काय होतं, भारतात पाण्यामुळे होणाऱ्या आजारांचे प्रमुख कारण पोल्युशन हे होत आहे. ठीक आहे. Alright, so thank you so much everyone. बघा, पेपर 1चा कोर्स तर तुम्ही जॉईन करालच, परंतु पेपर 2 सुद्धा कोर्स जॉईन करा, कारण तुमचं प्रिपरेशन आणखीन जास्त स्ट्रॉंग होईल दोन्ही जर प्रिपरेशन तुम्ही एकसाथ कराल तर. जर तुम्ही पेपर 2 जॉईन कराल तर त्या पूर्ण फीसमध्ये तुम्हाला पेपर 1 पण फ्री ऑफ कॉस्ट मिळणार आहे. ठीक आहे, तर त्यासाठी तुम्हाला काही नाही करायचं, फक्त या नंबरवरती व्हॉट्सअप मेसेज किंवा व्हॉट्सअप कॉल करायचा आणि पेपर 2 आजच्या आजच जॉईन करायचं आहे आणि प्रिपरेशन स्टार्ट करायचं आहे. मग तुम्ही कॉमर्स असाल, मॅनेजमेंट असाल, इकॉनॉमिक्स असाल, हिस्ट्री असाल, है ना, तुमच्या विषयासाठी तुम्ही कोर्स आजच जॉईन करायचा आहे आणि प्रिपरेशन स्टार्ट करायचं आहे. एक्झामिनेशनपर्यंत तुमचं पूर्ण तयारी होऊन जाईल. ठीक आहे, चलो, thank you so much, bye bye, have a great day.